तुमच्याकडे सुद्धा जुने झालेले ब्लँकेट असेल तर तुम्ही टाकून न देता काही ना काही त्याचा वापर करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाच ते दहा मिनिटात तयार होईल अशा पद्धतीचा वापर मी ब्लँकेटपासून तुम्हाला सांगणार आहे. कोणताही वेस्ट झालेलं फॅब्रिक घ्यायचं आहे चौकोनी असं, साईज तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त अंतराची. मला जितक्या अंतराचं पाहिजे होतं तितकं अंतर मी इथे घेतलेलं आहे. जुनं झालेलं ब्लँकेट घेतलेलं आहे इथे, जितके फॅब्रिक तुम्हाला हवे तितकं तुम्ही इथं घेऊ शकता. या ठिकाणी ब्लँकेटच्या तीन इंचाच्या पट्ट्या इथं कटिंग करून घेणार आहेत मी. जितक्या जास्त तुम्हाला प्लेट्स हव्या आहेत तितक्या तुम्ही इथं पट्ट्या कट करू शकता. एकाच साईजनुसार सर्व पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहे. पट्ट्या एक समान कटिंग करायच्या आहे, कमी जास्त कटिंग करायचे नाही. अगदी पहिल्या ज्या साईजचं आपण पट्टी कटिंग केली होती अगदी त्याच पट्टीवरती पूर्ण पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहे. जितक्या प्लेट्स मला पाडायच्या आहेत त्यानुसार मी इथं पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. या पट्ट्यांना बाजूला शिलाई मारायची गरज नाही, कारण याचे धागे दोरे निघत नाही. आता आपल्याला एक पट्टी घ्यायची आहे. पट्टीला आपल्याला एक जे आपण फॅब्रिक घेतलं होतं चौकोनी त्यावरती आपल्याला पट्टी ठेवायची आणि पट्टीला या फॅब्रिकवरती आपल्याला प्लेट्स पाडायचे आहे. प्लेट्स तुम्ही तुमच्या पद्धतीने पाडू शकता, लहान मोठ्या पाडायच्या आहे. जितक्या तुम्हाला हव्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही इथं प्लेट्स पाडायचे आहे. प्लेट्स पाडून घेतल्यानंतर त्या स्टिच करून घ्यायच्या आहे. सगळ्या प्लेट्सची बाजू तुम्ही एकच घ्यायची आहे. एकतर तुम्ही पलीकडच्या बाजूने घेऊ शकता किंवा तुमच्याकडच्या बाजूने घेऊ शकता. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्या पद्धतीने मी इथं एक एक दीड दीड इंचच्या तुम्हाला जितक्या मोठ्या हव्या आहेत तितक्या तुम्ही इथं प्लेट्स घेऊ शकता. त्या ठिकाणी मी दीड इंचचे प्लेट्स घेतलेले आहेत, म्हणजे प्रत्येक प्लेट्सचं अंतर हे दीड इंच ठेवलेलं आहे. ब्लँकेटचा कपडा अगदी नरम असतो, त्याचा वापर करायचा आहे टाकून न देता. या ठिकाणी माझी जी पट्टी होती ती इथे संपलेली आहे, तर तिला आपण जॉईन न करता तिला खालच्या बाजूने दुमडून घेतलेलं आहे आणि त्या साईजची दुसरी पट्टी घेतलेली आहे, आपण कट केली होती ती, आणि हिला सुद्धा खालच्या बाजूने फोल्ड करून अगदी अगोदरच्या पोझिशनमध्ये आपण जशी प्लेट्स घेत घेत आलो होतो अगदी त्याच पद्धतीने प्लेट्स घेत यायचं आहे. आता या ठिकाणी मी अशाच पद्धतीनं सर्व प्लेट्स घेणार आहेत, कारण व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे. शेवटी आपण इथं फोल्ड करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व प्लेट्स मा पाडून घेतलेले आहेत. शेवटची प्लेटसुद्धा अगदी आपण जशी अगोदरची केली होती अगदी त्याच पद्धतीने करायची आहे. आणि सुंदर असं आपलं इथं पायदान तयार झालेलं आहे. पायालाही मऊ लागतं आणि धुण्यालाही सोपं आहे, पटकन सुकतं.